ढाणकी व बंदी भागातील मूलभूत सुविधांचे प्रश्न मार्गी लावा याकरिता डॉक्टर कवडे. ढाणकी व बंदी भागातील मूलभूत सुविधांचे प्रश्न मार्गी लावा, डॉक्टर कवडे यांचा दोन दिवस उपोषणाचा. ढाणकी ढाणकी व बंदी भागातील विविध समस्या मार्गी लावण्यासाठी डॉक्टर विजय कवडे यांनी दहा ऑगस्टला ढाणकी बसस्टॉपवर आमरण उपोषणाची सुरुवात केली आहे. ज्या समस्या अद्यापही नागरिक व जनतेपर्यंत पोहोचल्या नाही व रस्ते, पाणी, बंदी भागातील लोकांना होणारा त्रास हा कधी दूर होणार आहे, यासाठी डॉक्टर कवडे यांनी हे उपोषणाला बसले असून त्यांचा हा दुसरा दिवस आहे. त्यांची प्रकृती बिघडली असून त्यांच्यावर उपोषण मंडपी उपचार डॉक्टरकडून सुरू आहेत. या उपोषणाला बंदी व ढाणकी भागातून सर्वांचा पाठिंबा मिळत असून पक्षाने पण पाठिंबा दिला आहे. यामध्ये शरद पवार गट, राष्ट्रवादी पार्टी व काँग्रेस पार्टी व मराठा समाज व महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विविध पक्षातील नेत्यांनी डॉक्टर कवडे यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे.